येथे बसलेले माझ्या बालमित्र मैत्रिणी, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहते राजे, रक्तात वाहते राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान सोपतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे. शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागले, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असे वाटते खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राज्याच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने 11 खेळू, 10 बोटे 8 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आचार्य, 6 सुवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे, फक्त एकच शिवबा. मराठा वन मॅच, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता, खरंच हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी, बांधकर पगडी शिवाजी महाराज तयार होते, उठाकर तलवार घोडे पर सवार होते, तब झुकते अल्लाह के बंदे, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. जाता जाता एवढेच म्हणते, रुद्राचा अवतार तर वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. जय हिंद.